नमस्कार मित्रांनो, सध्या मराठवाड्यासह इतर राज्यातही जोरदार पाऊस पडत आहे. या जोरदार पावसामुळेच राज्यातील विविध पिकाचे नुकसान हे राज्यातील विविध भागात पावसामुळे पिकाचे नुकसान होत आहे. अशा परिस्थितीत ज्यांनी पिक विमा भरला आहे ते पिक विमा तक्रार हे करणारच आहेत. मात्र ज्यांनी पिक विमा भरला नाही अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या जर पिकाचे नुकसान झाले तर त्यांनी तक्रार कशी करावी आणि कुठे करावी याबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, मागील तेरा चौदा ऑगस्ट पासून राज्यात जोरदार पावसाची बॅटिंग चालू आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. काही ठिकाणी महापूर येत आहे तर काही ठिकाणी जमीन खरडून जात आहे आणि काही ठिकाणी पाणी खूप साचल्यामुळे ही पिकाचे नुकसान होत आहे. अशा परिस्थितीत यावर्षी पिक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांनी जर त्या पिकाचे नुकसान झाले असेल किंवा त्या तुमच्या मंडळात पासष्ट मिलीमीटर पेक्षा जर अधिकचा अधिकचे नुकसान झाले असेल तर तुम्हाला सरसकट नुकसान भरपाई मिळणारच आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला तलाठ्याकडे लेखी तक्रार देऊन नुक नुकसान झाल्याचे कळवावे लागणार आहे आणि या तक्रारीनंतर तलाठी तुमच्या तुमच्या शेतात येऊन तुमची नुकसानीची पाहणी करून तसा अहवाल शासनाकडे पाठवणार आहे. तरी ज्या शेतकऱ्यांनी पिक विमा भरला नाही अशा शेतकऱ्यांनी तलाठ्याकडे लेखी अर्ज करून तुमच्या नुकसानीची तक्रार द्यावी. म्हणजे जर तुमचे मंडळ सरसकट नुकसान भरपाईस पात्र ठरले तर तुमची तक्रार तक्रार नसेल तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यामुळे पिकाची नुकसान जर झालेली असेल तर आणि पिक विमा जर भरलेला नसेल तर तलाठी कार्यालयात तुम्ही जाऊन तक्रार केलेली चांगली. यावर्षी शेतकऱ्यांनी बऱ्याच शेतकऱ्यांनी पिक विमा हा भरलेला नाही आणि अशा परिस्थितीत सध्या पिक विमा चालू भरण्याचे चालू असले तरी सुद्धा सध्या पिक विमा न भरताही तुम्हाला नुकसानीची तक्रार ही ऑफलाईन पद्धतीने देता येते. त्यामुळे पिक विमा भरला असो अथवा नसो, तुम्हाला पीक विम्याची तक्रार देऊन येणाऱ्या शासनाच्या नुकसान मदतीपासून वंचित राहता कामा नये यासाठी काळजी घ्यावी. धन्यवाद.